नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक देवीचे भजन. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही कॉमेंट्स करू शकता आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया देवीचे सुंदरसे एक भजन. माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. नवरात्र महिन्यात येती घरात हर्षाने, नवरात्र महिन्यात येती घरात वर्षाने, बसवून पाटावर तिला आणिले हर्षाने, बसवून पाटावर तिला आणिले हर्षाने, तोरण बांधिले दाराला शोभा वाढली घराची, तोरण बांधिले घराला शोभा वाढली घराची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माझ्या भवानी मातेला मन हळदी कुंकवाचा, माझ्या भवानी मातेला मन हळदी कुंकवाचा, खीरपुरी देऊ आवडीने तिला ग खाया, खीरपुरी देऊ आवडीने तिला ग खाया, ज्योत अखंड लावू ग 9 दिवसाची, ज्योत अखंड लावू 9 दिवसाची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची, माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची, कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. आमची भवानी माता तिला नाही ग हेवा. आमची भवानी माता तिला नाही ग हेवा. नको मागण काही आता, दे ग सुखाचा देवा. नको मागण काही आता, दे ग सुखाचा ठेवा. बघून भवानी आईला हौस फिटन मनाची. बघून भवानी आईला हौस फिटन मनाची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची. माळ गळ्यात निंबूची आणि कवडी फुलांची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची. कशी शोभून दिसते मूर्ती भवानी मातेची.